नमस्कार, तुम्ही पाहत आहात Janhit Marathi न्यूज. पैठण तालुक्यातील पाचोड येथे जवाहर विद्यालयामध्ये गेट टुगेदरचा कार्यक्रम अतिशय आनंदात संपन्न झाला. पैठण तालुक्यातील पाचोड येथील जवाहर विद्यालय या ठिकाणी इयत्ता 10वीच्या 1998-99च्या बॅचमधील विद्यार्थ्यांनी गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राजूनाना भुमरे, सरपंच शिवराज भुमरे, प्राध्यापक Khambat sir, Wankhede sir, Karale sir, Linhar sir, Borse sir, Patil madam व सर्व शिक्षक मंडळी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्व मित्रांचं 3 वर्षापासूनचा हा प्रयोजन दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी काही मित्रांच्या पुढाकाराने संपन्न झाला. यामध्ये या कार्यक्रमाची रूपरेषा रागिनी घुले व त्यांच्या सर्व सहकारी मित्रांनी बनवली होती. हा कार्यक्रम सर्व मित्रांच्या सहकार्याने संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. वर्ग देखील भरवण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांनी मिळून यावेळी स्नेहभोजनाची देखील व्यवस्था केली होती. या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती बालकवी थोर विचारवंत बाबा भांड हे देखील उपस्थित होते. यांनी देखील अनमोल असे मार्गदर्शन या कार्यक्रमाच्या निमित्ताने केले. हा कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला या सर्वांचे कौतुक देखील यावेळी बाबा भांड यांनी केले. जीवन जगताना अनेक गोष्टींच्या अडचणी प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहेत, परंतु आपण मैत्री या नात्याशी जेव्हा जोडले जातो तेव्हा अनेक प्रकारचे दुःख कमी होताना दिसतात. अशा प्रकारचे स्नेह मिलन व्हावे असा आशावाद देखील रागिनी घुले व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी रागिनी घुले, कालिंदा लंके, पप्पू आहिरे, नंदू गावडे, नामदेव एखंडे आदींनी परिश्रम घेतले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी Janhit Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.